आपल्या हिंदू धर्मात देवतांच्या पूजेसाठी दिवे लावले जातात. दिवा लावल्याशिवाय कोणत्याही देवतेची पूजा पूर्ण होत नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण सर्वजण सकाळ संध्याकाळ पूजेच्या वेळी आपल्या घरात दिवा लावतो. यामुळे देवता तर प्रसन्न होतातच, पण घरात सकारात्मक ऊर्जा आणि घरातील सदस्यांच्या मनात शांतीही राहते. तुम्हाला माहीत आहे का की धर्म धार्मिक मान्यतेनुसार दिवा लावण्याचे काही नियम आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक आहे. लहानपणापासून आपण सर्वजण आपल्या आईला पूजा करताना दिवा लावताना पाहिले असेलच. घरातील वडीलधाऱ्यांच्या म्हणण्यानुसार घरात दररोज दिवा लावला जातो, यामुळे घरात आनंद आणि समृद्धी राहते. पण तुम्हाला माहीत आहे का दिवा का लावला जातो, त्याचे फायदे काय आहेत? मान्यता आहे की अग्निदेव यांना साक्षीदार मानून जी कामं केली जातात ती यशस्वी होतात. आपल्या शरीराच्या निर्मितीला मदत करणाऱ्या पाच घटकांपैकी एक अग्नी देखील आहे. याशिवाय अग्नी हा भगवान सूर्याचं रूप आहे. दिवा ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. मान्यता आहे की देवासमोर दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा विकसित होते. काही लोकांच्या मते मंदिरात दिवा लावल्याने देव आपल्याला मनाला प्रकाशाकडे नेतो. आपल्या घरातील एखाद्या सदस्याला नेहमी भीती वाटत असेल आणि शत्रूंपासून वाचण्यासाठी दर सोमवारी आणि शनिवारी दिवा लावावा. याशिवाय घरात भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवा लावावा. कुंडलीतील राहू केतूचे दोष दूर करण्यासाठी घराच्या मंदिरात अलसीच्या तेलाचा दिवा लावावा. याशिवाय शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिग्रहापासून मुक्तता मिळते. जर आपण आर्थिक अडचणीत असाल तर देवी लक्ष्मीसमोर सात दिवे लावा, यामुळे आपले सर्व त्रास दूर होईल. आर्थिक समस्येवर मात करण्यासाठी हा उपाय केला जाऊ शकतो. देवी सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही दोन दिवे लावावेत. उत्पन्न वाढवण्यासाठी बुधवारी गणेशासमोर तीन मुखी तुपाचा दिवा लावावा. गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंसमोर तुपाचा दिवा लावल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते.